हे पहा, आपण असं 2 मिनटं उकळून घेतलेलं आहे कारलं आणि छान असं कारल्याचं आपण जेवायला घेऊया. तर बघा, आपल्याला आज कारल्याची भाजी करायची आहे. त्यासाठी मी हे असे छान असे कवळे कवळे कारले आणलेत बघा, जास्त निबर नाही आहे, असे कवळेच आहेत एकदम. तर मस्त असे एकदम रश्श्याची भाजी करायची आपल्याला, चविष्ट एकदम आणि छान. तर याच्यात आपण पाणी ओतू आणि यांना धुवून घेऊ. तर आता आपण स्वच्छ धुवून घेतलेलं आहे आणि आपल्याला याला चिरून घ्यायचं आहे. आता चिरायला कसे हे बघा, अशा आतमध्ये काही बघायचं याला, कारले किडके पण असतात बघा, असे कवळे आहेत ना, कवळे असले म्हणजे आतलं काढायचं नाही बघा हे, कारण का हे कारलं आहे ना परिपूर्ण जीवनसत्वाने भरलेलं असतं, त्याच्यामुळं हे काढायचं नाही. हे तर खरं पौष्टिक असतं ना हे वरच्या कातड्यापेक्षा, त्याच्यामुळे हे कधीच काढायचं नाही. हे असं चिरून घ्यायचं म्हणजे कारलं पटकन शिरलं जातं. हे बघा, अशा पद्धतीने मी कारलं चिरून घेतलेलं आहे. हे बघा, अशा फोडी केलेलं आहे, म्हणजे 5च मिनिटात आपलं कारलं वाफळलं जातं बघा, एकदम 5 मिनिटातच कारलं होतं. हे असंच ठेवायचं, काढायचं नाही. तर इकडे आपण आता एका भांड्यात टाकून घेऊ चिरून. तर बघा, आपण अशा पद्धतीने कारले चिरून घेतलेले आहेत, हे पाहू शकता. हे बघा, आतलं बी आहे ना एकदम कवळं आहे, त्याच्यामुळे हे काढायचं नाही बघा. हे बी सगळ्या कारल्या आपण असे चिरून घेतले. तर आता याच्यासाठी आपण वाटण बघूया काय काढलंय ते. तर बघा, आपण त्यासाठी वाटण काढलेलं आहे. 1 चमचा शेंगदाणे घेतलेले इथं, 1 चमचा धने घेतलेले इथं, इथं थोडंसं खोबरं घेतलं आहे, हा लसूण सोलून घेतला आहे आणि 4-5 हिरव्या मिरच्या घेतलेल्या आहेत. इकडे एक छोटा कांदा घेतलेला आहे बघा असा चिरून, आणि भरपूर सारी कोथिंबीर मस्त हिरवीगार अशी. तर हे वाटण आहे ना आपल्याला शेंगदाणे, धने, खोबरं, मिरच्या आणि कांदा हे भाजून घ्यायचं आहे बघा. तर मी आता वाटण भाजून घेते. बघा, हे सर्व वाटण आपण भाजून घेतलेलं आहे. कांदा, धने, शेंगदाणे, हिरवी मिरची आणि खोबरं. ही कोथिंबीर आपण नंतर तव्याला पुसून घेतलेली. तर हे वाटण आपल्याला बारीक करायचं आहे. तर वाटण बारीक करायच्या अगोदर आपण हे कारलं वाफळायला टाकू थोडं 2 मिनटं. तर आपण आता कढई ठेवलेली, वाटण वाटायच्या अगोदर आपण कढई ठेवलेली. त्या कढईमध्ये आपल्याला थोडंसं तेल घालायचं आहे, अगदी धारभर तेल टाकून घ्यायचं याच्यामध्ये. थोडीशी हळद घालूया याच्यामध्ये आणि हे कारले टाकून द्यायचे आपल्याला याच्यामध्ये.
याच्यावर थोडंसं आपल्याला मीठ घालायचं आहे. अगदी चिमूटभर मीठ घेतलेलं आहे मी, असं चिमूटभर मीठ टाकायचं आहे आपल्याला याच्यावर. याला असं थोडंसं हलवून घ्यायचं. अजिबात कारलं कडू होणार नाही, खायला तर एवढं चवदार लागतं ना, एकच नंबर कारलं लागतं बघा. अशा पद्धतीने करून बघा एकदा, छान लागतं, एकदम गावरान चव भेटेल तुम्हाला खायला. आता याच्यावर आपण थोडंसं लिंबू पिळू. हे बघा असं अर्ध लिंबू घेतलेलं आहे मी, थोडंसं पिळायचं आपल्याला असं. लिंबाशिवाय मजा नाही बघा कारल्याला, एकच नंबर कारला लागतं. तुमच्या आवडीनुसार तुम्ही लिंबू पिळू शकता, नाही जरी पिळलं ना तरी पण चालतं बघा. आपण लिंबाने असं तुमच्या जर कारलं कडू होत असेल तर लिंबू पिळलं तर थोडंसं कडूपणा कमी होईल त्याचा. आता याला आपण थोडासा पाण्याचा शिपका मारू आणि 2-3 मिनटं याच्यावर झाकण ठेवून देऊ. पाणी बघा मी अगदी थोडंसं घेतलंय, आता थोडासा शिपका मारायचा आणि गॅस बारीक ठेवायचा एकदम आपल्याला. हे पाहू शकता, थोडासा शिपका मारला. याच्यावर आपण आता झाकण ठेवू आणि 2 मिनटं याला थोडीशी वाफ देऊन घेऊ आपण. तोपर्यंत आपण वाटण वाटून घेऊ. याच्यावर आपण बारीक गॅस केलाय आणि असं झाकण ठेवून द्यायचं. 2 मिनटात आपले कारले वाफाळतील, 2-3 मिनटात. तर आपण याला 2-4 मिनटं वाफ देऊन घेतलेली आहे. बघा कलर कसा मस्त चेंज झाला आहे आणि बारीक गॅसवर वाफवलेले आहेत आपण. गॅस बंद करूया, यांना ताटलीत काढून घेऊ आपण. त्याच्यातच हे कारले काढून घेतले. तर ताटलीमध्ये काढले तर आपण शिजलंय का बघूया. याची फोड हे बघा असं शिजलंय. आता फक्त याला मसाल्यामध्ये आपल्याला थोडंसं गरम करायचं, 2 मिनटं वाफ देऊन घ्यायची, म्हणजे आपलं कारलं खाण्यासाठी तयार होईल. आता आमच्या घरी आठवड्याला कारले खातात बघा, हे असे खायचे. आता याला मीठ, हळद, लिंबू आहे ना, असंच कारलं खाऊन घ्यायचं बघा, एकदम पौष्टिक आणि एकदम मस्त खायला. आम्ही असे पण बनवतो, भाजी नाही करत, असेच बनवतो सहसा. तर आपण आता त्याच कढईमध्ये हे कढईतलं पाणी काढून घेऊन याच्यामध्येच आपण आता मसाला टाकून घेऊ. आता त्याच कढईमध्ये आपल्याला मसाला टाकायचा आहे. तीच कढई ठेवलेली आहे, आपल्याला याच्यामध्ये तेल घालायचं. आवडीनुसार तुम्हाला तेल टाकायचं याच्यामध्ये. बघा 2-2.5 पळ्या मी तेल टाकलेलं आहे. आणि इकडे बघा आपण वाटून घेतलेला मसाला असा मस्त मिक्सरच्या भांड्यामध्येच वाटला आहे मी. आज पाट्यावर खूप कंटाळा आला होता म्हणून मी मिक्सरमध्येच वाटून घेतला आहे. हे आपल्याला तेलामध्ये टाकून द्यायचं.
मस्त याला 2-3 मिनटं आपल्याला फ्राय करून घ्यायचं. एकच नंबर चवीची भाजी लागते बघा, एकच नंबर. तुम्ही एकदा नक्की करून बघा. आणि कारले खाल्ल्याने चांगले पण असतात खूप. तुम्ही आठवड्याला कारले खा, 4 दिवसाला खा. मस्त कालवून घ्यायचा असा मसाला. बघा असं मस्त हिरवगार वाटण आलंय आणि आपली भाजी पण अशी हिरवटच होणार, एकदम खायला चविष्ट आणि छान. याला आपल्याला 2 मिनटं असं थोडंसं तेल सुटेपर्यंत फ्राय करायचं. 2च मिनिटात फ्राय होतो बघा मसाला पण. हे बघा मस्त असं तेल सुटलंय आणि छान असा फ्राय झालेला आहे मसाला आपला एकदम मस्त. त्याच्यामध्ये आपण आता थोडेसे मसाले टाकून घेऊ. आता मसाले काय आपला घरचाच गरम मसाला टाकायचा आहे आपल्याला. हा हिरव्या मिरच्या पण घातलेल्या आहेत आपण, लाल तिखट, थोडीशी हळदी, कारल्याला आहेच पण थोडीशी टाकायची. आणि तुमच्या घरी कुठलाही मसाला असेल तो टाकू शकता तुम्ही. गरम गरम मसाला, कांदा मसाला कोणताही टाकला तरी चालतो थोडाफार. जास्त मसाल्याच्या भाज्या नाही खायच्या, अशा सिंपल. हे बघा आता याला थोडंसं आपण हलवून घेऊ. हे बघा असं मस्त आपण मसाला टाकल्यापासून पुढं काही सेकंद आपण याला हलवून घेतलेला आहे. याच्यामध्ये थोडीशी आपल्याला कोथिंबीर टाकायची, थोडीशी घाला. आता हे वाटणाचं पाणी उरलेलं आपण याच्यामध्ये टाकून देऊ. गॅस आपल्याला बारीक ठेवायचा, जास्त मोठा नाही करायचा. आता आपलं कारलं बऱ्यापैकी झालेलं आहे, फक्त पाणी टाकून घ्यायचं याच्यामध्ये. याला मस्त असं एकजीव करून घ्यायचं. आता किती घट्ट पातळ हे तुमच्या याच्यावर राहिलं, तुम्हाला किती घट्ट पातळ पाहिजे कारलं. तर मी याच्यामध्ये अजून पाणी टाकणार आहे, कारण का मला चुरून खायला असं पातळ आवडतो रसा, एकदम एवढा घट्ट रसा नाही आवडत, त्याच्यामुळे अजून पाणी टाकायचं आपल्याला याच्यामध्ये. हा पण जराशी घट्टच रसा आहे, याच्यामध्ये थोडंसं आणखीन पाणी ओतणार आहे मी. म्हणजे तुम्ही भाताबरोबर, चपाती भाकरीबरोबर चुरून पण खाऊ शकता, एकच नंबर रसा लागतो बघा. आणि तुम्हाला जर घट्ट आवडत असेल ना तर तुम्ही थोडासा घट्ट ठेवू शकता रसा याचा, कारण का आपण याला एक चमच्याभर शेंगदाणे घातलेले आहेत ना, शेंगदाण्याचा रसा म्हणलं ना तर थोडासा घट्ट होतो. आता हे रसा ठीक आहे आपल्याला. याला मस्त उकळी येऊन द्यायची थोडीशी, मग याच्यामध्ये आपल्याला कारले सोडून घ्यायचे. याला आपण उकळी येऊन देऊ आता थोडी. हे बघा उकळी आली, आता याला मस्त असं हलवून घ्यायचं.
मस्त ज्वारीची बाजरीची भाकर चुरून खायची, एकदम एकच नंबर भाजी लागते बघा. आणि कारले खूप खात जा, खूप छान असतात बघा ते शरीरासाठी, आपल्या आरोग्यासाठी ना चांगले असतात कारले. तसं आजकाल नॅचरली काही जास्त भेटत नाही आहे, पण जेवढे प्रयत्न होते तेवढे आपलं खात राहायचं पौष्टिक पौष्टिक. बघा आता याला आपण 2 मिनटं उकळून देऊ. याला बघा आपण आता 2-3 मिनटं उकळून दिलेलं आहे आणि पाहू शकता असा मस्त रस्सा झालेला आहे छान. आता आपण हे कारले आहेत ना हे सोडून देऊ याच्यामध्ये, असे सोडून द्यायचे. आणि आता कारले सोडल्यापासून पुढं परत आपल्याला 2-3 मिनटं याला बारीक गॅसवर राहून द्यायचे, म्हणजे कारल्याची चव रशामध्ये उतरते आणि कारलं एकच नंबर. हे बघा असं सगळं टाकून द्यायचं याच्यामध्ये. आता याला फक्त आपल्याला 2 मिनटं बारीक गॅसवर राहून द्यायचं. मस्त झाले का नाही एकदम भन्नाट कारल्याची रस्सा भाजी अशी छानपैकी बघा, बघू शकता तुम्ही. तर आपण कारल्याला थोडंसं मीठ टाकलं होतं ना, याच्यामध्ये आपल्याला थोडंसं रशामध्ये मीठ टाकायचं आहे, कारण का आपण वाटणामध्ये मीठ घातलेलं नाही आहे आणि कारल्याला पण एकदम थोडंसं टाकलं आहे, त्याच्यामुळे आता थोडं मीठ टाकू आपण. चवीनुसार मीठ घालूया आपण याच्यामध्ये. तुम्ही अगोदर वाटणात पण टाकू शकता. आणि मस्त याला आता थोडंसं हलवून घ्यायचं आपल्याला आणि 2 मिनटं याला मस्त उकळून द्यायचं. एकच नंबर गावरान पद्धतीने भाजी बघा, गावाकडे आमच्या गावाकडे आहे ना अशीच भाजी करतात एकदम छान. थोडंसं उकळून देऊ आपण याला 2 मिनटं बारीक गॅसवर. आणि नाही जरी उकळून दिलं ना तरी तुम्ही ही अशी भाजी खाऊ शकता. हे बघा याला उकळले 2 मिनटं बारीक गॅसवर उकळवलं ना म्हणजे असं मस्त आरोप उतरतो बघा भाजीच्या रशाला पण आणि भाजीला पण. हे पहा आपण असं 2 मिनटं उकळून घेतलेलं आहे कारलं आणि छान असं कारल्याची भाजी आपली तयार झालेली पाहू शकता. आणि कारलं पण असं छान शिजलेलं आहे, हे बघू शकता तुम्ही. भाकरीबरोबर चपातीबरोबर खूपच छान लागतो. नक्की करून बघा, आवडले असेल तर सबस्क्राईब करा आणि कसं झालं या पद्धतीने कारलं ते पण मला सांगा. तर आता आपण जेवायला घेऊया.